भारताचं संविधान लिहिणारे डॉ. बाबासाहेब आंबेडकर देशाचे पंतप्रधान का झाले नाहीत? स्वतंत्र भारतात ते निवडणुकीत उभेही राहिले होते. तल्लख बुद्धिमत्ता, प्रगाढ ज्ञान असलेले हे नेते पंतप्रधान पदापर्यंत का पोहोचू शकले नाहीत? कारण डॉ. बाबासाहेब आंबेडकरांविरोधात काँग्रेसने राजकारण केलं आणि तत्कालीन लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव घडवून आणला. एकदा नव्हे तर दोनदा. स्वातंत्र्यप्राप्तीच्या काळात जगानं मान्य केलेल्या या नेतृत्वाला आपल्याच देशात काँग्रेसनं, गांधी घराण्यानं पुढे जाऊ दिलं नाही आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना पराभूत व्हावं लागलं. साधारण 1952चा तो काळ. लोकसभा निवडणुकीत त्यावेळी काही मतदारसंघ हे दोन सदस्यांचे होते. म्हणजे एका मतदारसंघातून सर्वसाधारण एक आणि राखीव एक असे दोन खासदार निवडून येत. केंद्रीय कायदेमंत्री या पदाचा राजीनामा देऊन डॉ. बाबासाहेब आंबेडकर या निवडणुकीत उतरले. सध्याचा उत्तर मुंबई आणि तेव्हाचा बॉम्बे प्रांत. आंबेडकरांचा शेड्युल्ड कास्ट फेडरेशन हा पक्ष लहान म्हणून सोशलिस्ट पक्षाशी युती केली. बॉम्बे प्रांतातून सोशलिस्ट पक्षाचे अशोक मेहता आणि राखीव मतदारसंघातून स्वतः आंबेडकर उभे राहिले. याच ठिकाणी काँग्रेसनं व्ही. बी. गांधी तर राखीव जागेवरून आंबेडकरांविरोधात नारायणराव काजरोळकर यांना तिकीट दिलं. याच निवडणुकीच्या प्रचारसभेत डॉ. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, आपल्या युतीला यश मिळालं तर काँग्रेसची दुष्कृत्य चव्हाट्यावर आणू. निवडणुकीचा निकाल धक्कादायक लागला. आंबेडकरांचा पराभव झाला. अवघ्या देशासाठी हा धक्का होता. कारण डॉ. बाबासाहेब आंबेडकरांसारख्या दलित नेत्याचे पाय खेचण्यात काँग्रेस यशस्वी झाली होती. यावेळी आंबेडकर विजयी झाले असते तर त्यांचा पक्ष आणि सोशलिस्ट पार्टीची युती पुढील निवडणुकीत आणखी प्रभावी ठरली असती. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांना पंतप्रधानही होता आलं असतं. पण दलितविरोधी आणि घराणेशाहीचं राजकारण करणाऱ्या काँग्रेसला हे मान्य नव्हतं. 1956 साली भंडाऱ्याच्या पोटनिवडणुकीतही काँग्रेसनं बाबासाहेबांविरोधात उमेदवार उभा केला. त्यांचा पराभव घडवून आणला. ही निवडणूक बाबासाहेबांची अखेरची निवडणूक ठरली. महामानवाविरोधात उमेदवार देणारी काँग्रेस आज महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं नेतृत्व करू पाहते. विचार करा, काँग्रेसचं हे दलितविरोधी राजकारण आपल्या महाराष्ट्रात कितपत पसरू द्यायचंय?